नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर बघूया आज फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लाल कलर झेंडूसाठी साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लाल झेंडूच्या दरामध्ये थोडीशी तेजी पाहायला मिळते, तर पिवळ्या झेंडूच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळतात. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे ते पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः साठ ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार तुकडा गुलाबच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावर घसरण आज पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये छत्तीस रुपयापर्यंत कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगळ्या कलरमध्ये आपल्याला गुलाबाची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये गुलाबासाठी साधारणतः एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात.
गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते सम एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून गुलाबाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लाल गुलाबसाठी देखील आपल्याला दरामध्ये घसरण पाहायला मिळते. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. पिंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीसाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
कसं आहे?
हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला पिंडीचे दर पाहायला मिळतात. स्टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून आपल्याला स्टेटसचे दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात.